हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक ajit shingarputle तुमचं भूगोलच्या लेक्चरमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. पहिल्याच्या तासामध्ये आपण गलिच्छ वस्ती व झोपडपट्ट्या व त्यांचे प्रश्न म्हणजे काय ते समजून घेतलेलं आहे. तर आजच्या तासामध्ये अतिशय I am P घटक, मागच्या परीक्षेला दहा वर्षाचे जे पेपर आहे तुम्ही काढून बघा, याच्यावर बघा कमीत कमी पंचवीस ते शंभर प्रश्न याच्यावर हमखास विचारलेले आहेत. महाराष्ट्राचा भूगोल असो, भारताचा भूगोल असो, जगाचा भूगोल असो, वाहतूक व परिवहन अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. तर बघा, महाराष्ट्राच्या आता महाराष्ट्राचा भूगोल चालू आहे. महाराष्ट्राच्या विस्तीर्ण राज्यात वाहतूक व संदेशवहनाची जास्त आवश्यकता असते. त्यांचा विकास होण्यासाठी सर्वसाधारणपणे भौगोलिक परिस्थिती अनुकूल आहे. साधारण भूपृष्ठाची रचना व हवामान अडथळा निर्माण करीत नाही, परंतु महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टी समांतर असलेल्या सह्याद्री पर्वत पश्चिम पूर्व दिशेने म्हणजेच काय कोकण व आणि देश यांच्यात वाहतूक व संदेशवहन सुलभ रीतीने निर्माण होण्यासाठी मर्यादा घालीत आहेत. पर्वतरांगातील घाट व खंड यांचा उपयोग रेल्वे व रस्ते वाहतुकीसाठी करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे आधुनिक अर्थव्यवस्थेमध्ये पायाभूत सुविधामध्ये वाहतूक व परिवहन, मी आताच का सांगितलं, I am P घटक आहे. भारताचा भूगोल असो, महाराष्ट्राचा भूगोल असो, वाहतूक हे अतिशय महत्वाचं आहे. तर अशा प्रकारे वाहतूक व संदेशवहन हे दोन मूलभूत घटक आहेत. तर सक्षम वाहतूक यंत्रणा ही दुर्गम व मागास नागरी व क्षेत्रांना जोडून ठेवण्यास, उंचावण्यासाठी व उत्पादकता वाढविण्यासाठी महत्वाची भूमिका बजावते आहे. यामुळे काय झालं तर या क्षेत्रातील विकासामुळे मोठ्या प्रमाणावर रोजगाराच्या संधी निर्माण होतात. भूपृष्ठ जमीन वाहतूक व रेल्वे, जल हवाई वाहतूक यांचा परिवहन यंत्रणेत समावेश होत असून टपाल सेवा व दूरध्वनी व इंटरनेट सेवा हे संदेशवहनाचे प्रमुख घटक आहेत. तर वाहतुकीचे प्रकार, तर वाहतुकीचे प्रकार तीन आहेत. तर कोणते? पहिला आहे रस्ते, रस्ते म्हणजे जमीन. दुसरा आहे रेल्वे, तिसरा आहे विमान मार्ग, त्याला हवाई मार्ग म्हणतात. चार प्रकार पडतात, सॉरी. चौथा आहे जलमार्ग. जलमार्ग म्हणजे पाण्यातून मार्ग, समुद्राच्या मार्गातून किंवा पाण्याच्या मार्गातून वाहतूक केली जाते, त्याला जलमार्ग असे म्हणतात. तर अशा प्रकारे तर रस्ते वाहतूक आपण पाहत आहोत. हेडिंग घ्या, रस्ते वाहतूक.
तर महाराष्ट्राचे क्षेत्रफळ विचारात घेता रस्त्याचे महत्त्व सहज लक्षात येते. महाराष्ट्राच्या राज्याचे रस्ते विकासाचा उद्देश राज्या राज्यमार्गातील दुवे पूर्ण करणे, जिल्ह्यात मोठे रस्ते बांधणे, त्यात वर्गीकृत विभाग, अविकसित विभाग, डोंगराळ विभाग असे त्यांच्या औद्योगिक विकासासाठी आवश्यक असलेल्या रस्त्यांची तरतूद हा एक त्याचा प्रकार आहे. तर त्याच्यानंतर आहे रस्त्यांचे प्रकार. तर रस्त्यांचे विविध प्रकार आहेत. त्याच्यामधला पहिला आहे राष्ट्रीय महामार्ग. तर भारतातील महत्वाचे राज्य एकमेकांशी प्रमुख शहराच्या आधारे जोडली जातात, त्यांना काय म्हटलं जातं? राष्ट्रीय महामार्ग असे म्हणतात. महाराष्ट्रातील काही प्रमुख ठिकाणी शेजारच्या राज्यातील ठिकाणाशी तसेच इतर राज्याशी राष्ट्रीय महामार्ग जोडले जातात. त्यानुसार त्यांची विभागणी पाहिल्यास महाराष्ट्राचा कितवा नंबर लागतो? दुसरा नंबर लागतो. परीक्षेला, मागच्या परीक्षेला प्रश्न आलेला आहे. तर राज्यामध्ये एकोणीसशे एकावन्न साली राष्ट्रीय महामार्गाची लांबी बावीसशे सोळा किमी होती, तर एकतीस मार्च दोन हजार एकवीस अखेर अठरा झिरो एकोणनव्वद किमी पर्यंत लांबी वाढली असून प्रमुख राज्यातील लांबी एकोणतीसशे किमी आहे. तर त्यामध्ये प्रमुख मार्ग आहे मुंबई नाशिक महामार्ग क्रमांक तीन साठ व एकोणसत्तर साठ ते एकशे साठ, लांबी आहे तीनशे एक्क्याण्णव किमी, एकूण लांबी आहे अकराशे एकसष्ट किमी. त्याच्यानंतर आहे मुंबई पुणे बेंगलोर चेन्नई महामार्ग महाक्रमांक चार क्रमांक अठ्ठेचाळीस, लांबी आहे तीनशे एकाहत्तर पंधराशे तेहतीस किमी. त्यानंतर पळस्पे, त्याचे त्याचे रूट्स तुम्हाला सांगतो. पहिला आहे मुंबई नाशिक आग्रा महामार्ग, त्याच्यामध्ये आहे मुंबई ठाणे भिवंडी नाशिक धुळे. त्याच्यानंतर आहे पुणे बेंगलोर चेन्नई महामार्ग, त्याच्यामध्ये आहे पुणे सातारा कराड कोल्हापूर बेंगलोरला जाते. त्याच्यानंतर आहे पळस्पे नावा महामार्ग चार ब तीनशे अठ्ठेचाळीस, राज्यातील लांबी सत्तावीस किमी. तर त्याचा मार्ग आहे मुंबई बंदराचा ताण कमी करण्यासाठी मुंबई जवळ न्हावा शेवा बंदर उभारले आहे. त्याच्यानंतर आहे हाजिरा सुरत धुळे नागपूर कोलकाता महामार्ग, त्याच्यामध्ये हाजिराहून सुरत गुजरात गुजरात त्याच्यामध्ये धुळे पुढे जळगाव अकोला बडनेरा नागपूर पर्यंत जाते. त्यानंतर आहे वाराणसी नागपूर हैदराबाद बेंगलोर कन्याकुमारी महामार्ग महा महामार्ग क्रमांक सात नवीन चौवेचाळीस आहे, लांबी ती दोनशे बत्तीस, एकूण लांबी आहे तेवीसशे एकोणसत्तर. तर महाराष्ट्रातून वाराणसी कन्याकुमारी महामार्ग नागपूर हिंगणघाट वर्धा करंजी पांढरकवडा येथून हैदराबादला जाते. त्याच्यानंतर आहे मुंबई अहमदाबाद जयपूर दिल्ली महामार्ग. त्याच्यानंतर आहे बांद्रा वसई तालसरी दिल्ली बडोदा मार्ग राजस्थानातून जयपूरला दिल्लीला जाता येते पुढे. त्याच्यानंतर आहे पुणे सोलापूर हैदराबाद विजय महामार्ग, त्याचे महामार्ग क्रमांक नऊ, नवीन आहे क्रमांक पासष्ट, राज्यामधील लांबी आहे तीनशे छत्तीस किमी, एकूण लांबी आहे आठशे एक्केचाळीस. पुणे सोलापूर हैदराबाद पुढे विजयवाडाला जाता येते. त्याच्यानंतर आहे सोलापूर विजय विजापूर चित्रदुर्ग मंगलोर, त्याचे सोलापूरहून फक्त त्रेचाळीस किमी लांबीचा महामार्ग महाराष्ट्रात येतो. त्यानंतर आहे निजामाबाद जगदलपूर महामार्ग. तर महा मार्ग क्रमांक सोळा नवीन त्रेसष्ट, राज्यात मधील लांबी आहे तेवीस, एकूण लांबी आहे शेहेचाळीस. त्याच्यानंतर आहे पनवेल गोवा मंगलोर काची महामार्ग. तर याच्यामध्ये आहे महामार्ग कोणते आहेत? तर महाक्रमांक सतरा नवीन आहे सहासष्ट, राज्यामधील लांबी चारशे ब्याऐंशी, एकूण लांबी आहे बाराशे एकोणसत्तर. त्याच्यामध्ये जिल्ह्याची संख्या आहे पनवेल पेण महाड चिपळूण राजापूर सावंतवाडी मार्गे मंगळूरला जाता येते. त्याच्यानंतर आहे पुणे मछलीपट्टण महामार्ग, सोलापूर हैदराबाद मार्गे महा महामार्ग क्रमांक नऊ नवीन पासष्ट आहे, राज्यामधील लांबी तीनशे छत्तीस किमी, एकूण लांबी आठशे एक्केचाळीस किमी. त्याच्यानंतर आहे पुणे नाशिक महामार्ग, महामार्ग क्रमांक पन्नास नवीन आहे क्रमांक साठ, राज्यातील लांबी आहे एक एकशे ब्याण्णव किमी. त्याच्यानंतर आहे नागपूर अब्दुलगंज महामार्ग, महाक्रमांक एकशे सॉरी एकोणसत्तर, नवीन आहे सत्तेचाळीस. त्यानंतर आहे पंचावन्न. त्यानंतर विविध आहे रत्नागिरी सोलापूर महामार्ग दोनशे चार, नवीन आहे एकशे क्रमांक एकशे सहासष्ट, राज्यातील लांबी आहे एकशे नाही तीनशे एकोणसत्तर. त्याच्यानंतर आहे सोलापूर उस्मानाबाद बीड गेवराई औरंगाबाद धुळे महाक्रमांक दोनशे अकरा, नवीन आहे बावन्न, राज्यामधील लांबी आहे चारशे किमी. त्यानंतर आहे कल्याण अहमदनगर माजलगाव परभणी नांदेड निर्मल तेलंगणा, त्याच्यामध्ये महामार्ग क्रमांक दोनशे बावीस एकसष्ट आहे, राज्यातील लांबी पाचशे पन्नास किमी आहे, एकूण लांबी आहे सहाशे पन्नास. त्याच्यानंतर रत्नागिरी नागपूर याच्यामध्ये आहे महाक्रमांक दोनशे चार एकशे सहासष्ट तीनशे एकसष्ट, राज्यातील लांबी नऊशे एकाहत्तर, एकूण लांबी आहे नऊ नऊशे चौऱ्याहत्तर नऊशे चौऱ्याहत्तर. रत्नागिरी कोल्हापूर सोलापूर लातूर यवतमाळ वर्धा नागपूर. त्याच्यानंतर आहे सोलापूर मंगलोर, तुम्हाला सांगितलेलं आहे. तर जलद वाहतुकीचे प्रकार, पहिला आहे पूर्व राजमार्ग. तर हा रस्ता शीव पासून सुरू होतो, मध्य रेल्वेच्या पूर्वेला जवळजवळ काय आहे समांतर आहे, म्हणजे काय समान आहे.
तर पूर्व राज्यमार्ग चेंबूर घाटकोपर घाटकोपर विक्रोळी भांडूप मुलुंड नंतर ठाण्यास वगळून मुंबईला वळसा घालून मुंबई आग्रा रस्त्याला मिळतो. या राज्याची लांबी आहे चोवीस किमी आहे. पश्चिम राज्यमार्ग हा राजमार्ग माहीमच्या खाडीपासून सुरू होतो, पश्चिम रेल्वे लाईनला समांतर आहे, म्हणजे का समान आहे. तर दहिसर पर्यंत जाता येते. याची लांबी आहे पंचवीस किमी आहे. तर अशा प्रकारे मुंबई पुणे सहा पदरी रस्ता आहे. तर मुंबई पुणे सहा पदरी रस्ता आता झालेला आहे. रस्त्यावरील वाहनाची कोंडी कमी करण्याच्या दृष्टीने बांधलेला आहे. याच्यानंतर आहे अशा प्रकारे राष्ट्रीय महामार्ग झालेला आहे. पहिला आहे प्रमुख राज्य मार्ग. तर दोन हजार बारा तेरा पासून वर्गवारी करण्यात आलेली आहे. यावर्षी राज्य महामार्गाची लांबी सहाशे सहा हजार सहाशे चौऱ्याण्णव किमी होती. दोन हजार सतरा अठरा सालानुसार प्रमुख राज्याची लांबी तीन हजार दोनशे अठ्ठावन्न किमी होती. तर दोन हजार वीस एकवीस मध्ये राज्यानुसार सालानुसार प्रमुख राज्याची काय एकोणतीसशे किमी आहे. तर राज्यात महामार्ग राज्य महामार्ग आहे. त्यानंतरचा पॉइंट आहे प्रमुख जिल्हा महामार्ग, तुम्हाला सांगितलेला आहे, सौदी सरच्या पुस्तकामध्ये आहे. त्याच्यानंतर आहे इतर जिल्हा मार्ग, ग्रामीण रस्ते. तर शासनाच्या विविध योजना आहे, त्याच्यामध्ये आहे भूपृष्ठ वाहतूक रस्त्याचे जाळे आहे. त्याच्यामध्ये आहे प्रधानमंत्री ग्राम सडक योजना. तर प्रधानमंत्री ग्राम सडक योजना ही शंभर टक्के केंद्र पुरस्कृत आहे, केंद्र शासनाची योजना आहे. सन दोन हजार पासून राज्यात राबवली आहे. रस्त्याने न जोडलेल्या रस्त्यांना प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेद्वारे जोडले आहे. ग्रामीण भागातील पाचशे व अधिक लोकसंख्या आदिवासी भागासाठी अडीचशे व आधुनिक अधिक असलेल्या रस्त्याने जोडलेल्या वस्त्यांना बारमाही रस्त्याने जोडणे हा प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचा मूळ उद्देश आहे. त्याच्यानंतर आहे मुख्यमंत्री ग्राम सडक योजना. रस्त्याने न जोडलेल्या वस्त्यांना जोडणे व अस्तित्वातील ग्रामीण दर्जा सुधारणे याकरिता पण दोन हजार पंधरा सोळा पासून राज्यात मुख्यमंत्री ग्राम सडक योजना कार्यान्वित करण्यात आलेली आहे. या योजनेच्या सुरुवातीपासून डिसेंबर दोन हजार एकवीस पर्यंत तीस हजार तीनशे एकाहत्तर किमी लांबीचा मजूर मंजूर रस्त्यापैकी सतरा हजार चारशे पंच्याण्णव किमी लांबीचे रस्ते पूर्ण झाले असून त्याच्यामध्ये आहे नऊ कोटी एकशे सातशे एकोणसत्तर लाख कोटीचा काय झाला खर्च झालेला आहे. त्याच्यानंतर आहे भारतमाला परियोजना, त्याच्यानंतर आहे महाराष्ट्र राज्य रस्ते विकास प्रकल्प, त्याच्यानंतर आहे मुंबई प्रदेश प्राधिकरणाचे स्वरूप, त्याच्यानंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग आता जो झालेला आहे नागपूर पासून मुंबई पर्यंत झालेला आहे, अवघ्या सहा तासापर्यंत जाता येते. तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग मुंबई ते नागपूर महामार्ग सातशे, मी आता का सांगितलं सातशे एक किमीचा आहे, एकशे वीस मीटर रुंद आहे, आठ पदरी दुर्गती महामार्ग प्रस्तावित म्हणजेच पूर्ण झालेला असून सहा तासामध्ये गाठता येते अंतर. त्याच्यामध्ये दहा जिल्हे आहेत, सव्वीस तालुके आहेत, तीनशे ब्याण्णव गावामधून गेलेला आहे. यानंतर आहे रेल्वे वाहतूक. तर महाराष्ट्रात रस्त्याच्या खालोखाल रेल्वे मार्गास अधिक महत्व आहे. महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतापासून निघालेल्या काही डोंगररांगा रेल्वे बांधणीस मर्यादा घालतात. तसेच मराठवाड्याचा औद्योगिक विकास मागासलेला प्रदेश सातारा सांगली भागातील शुष्क प्रदेशाच्या रेल्वेच्या विकासासाठी अजूनही फारसा अनुकूल परिणाम झालेला नाही. अशा अजूनही मुंबई शहर, मुंबई उपनगर, पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग, वऱ्हाड खानदेशातील काही भागातील रेल्वेचे जाळे विकसित झालेले असून सर्व रेल्वे मार्ग मुंबई हे केंद्रबिंदू आहे. राज्याची महत्वाची शहरे व संपन्न भाग तसेच देशातील इतर शहरे रेल्वे मार्गाशी मुंबईशी जोडलेली आहे. यामुळे काय झालं तर रेल्वेमुळे उतारे व मालाची वाहतूक प्रामुख्याने केलेली आहे. तर रेल्वेचे प्रकार आहेत. पहिला आहे रुंद ब्रॉड गेज मार्ग आहे, त्यानंतर आहे मध्यम रुंद मीटर गेज आहे, अरुंद मार्ग नॅरो गेज. तर हे सगळं सवनी सरच्या पुस्तकात दिलेलं आहे. यानंतरचा पॉइंट आहे विमान मार्ग, त्यालाच हवाई मार्ग असे म्हणतात.
तर मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, महाराष्ट्रात मुंबई हे आंतर एक आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. सुरुवातीला सांताक्रूज विमानतळावर आंतरराष्ट्रीय विमानाची वाहतूक होत असे. त्यानंतर जागतिक स्तरावर विमान वाहतुकीमध्ये क्रांतिकारक बदल झाले आहेत. अधिक वेगाची किमान वापरण्यात आलेली आहे. यामुळे काय झालं तर सांताक्रूज सहारा नवीन आंतरराष्ट्रीय विमानतळ उभारलेले आहे. तर विमानतळात देखरेख व व्यवस्थापन प्राधिकरणामार्फत केले जाते. त्यानंतर अन्य विमानतळ, त्याच्यानंतर आहे देशांतर्गत कोणते आहेत तर मुंबई, पुणे, नागपूर, औरंगाबाद, जुहू, जळगाव, कोल्हापूर, नांदेड, शिर्डी, ओझर, नाशिक आहे. तर आंतरराष्ट्रीयमध्ये कोणते आहे तर मुंबई, पुणे, नागपूर, औरंगाबाद, ओझर हे महाराष्ट्रातील महत्वाचे विमानमार्ग आहेत. त्याच्यानंतर आहे जलवाहतूक. त्या जलवाहतूक ही वाहतुकीच्या इतर पर्याय पर्यायाच्या दृष्टीने किफायतशीर, कमी खर्चशीर, कमी खर्चामध्ये जाता येते. पर्यावरणशील म्हणजे काय तर हवा ध्वनी प्रदूषणाव्यतिरिक्त पाण्यामधून वाहतूक चालली जाते. तर प्रवासी वेळ व खर्चात बचत होते. व्यापार व वाणिज्याच्या व्यापार व अर्थशास्त्राच्या दृष्टीने जल वाहतूक हे अतिशय महत्वाचे आहे. तुम्हाला काय सांगितलं, वाहतूक हे अतिशय महत्वाचे आहे. भूगोल, अर्थशास्त्र हे दोन विषयाला काय आहे अतिशय महत्व आहे. तर याच्यावर हमखास प्रश्न आलेले आहे. माझं नाही खरंच वाटत असेल तर दहा वर्षाच्या प्रश्नपत्रिका बघा, तर तुम्हाला विश्वास बसेल. शाश्वत वृद्धीसाठी जलवाहतूक क्षेत्राचा महत्वपूर्ण वाटा आहे. अशा प्रकारे जलवाहतूक म्हणजे काय ते झालेले आहे. त्याच्यानंतर आहे मोठी बंदरे, त्यानंतर आहे लहान बंदरे, त्याचे प्रकार आहेत. जनसंवाद संपर्क. तर मार्च दोन हजार अठरा अखेर तिमाही विनामूल्य दूरदर्शन व्यतिरिक्त एकोणपन्नास प्रसारकानुसार तीनशे आठ सशुल्क वाहिन्या सुरू केलेल्या आहेत. विनामूल्य फ्री आहेत. दूरदर्शन व्यतिरिक्त पाच डी टी एच ऑपरेटर आहेत. ऑल इंडिया रेडिओद्वारे चालविल्या जाणाऱ्या रेडिओ स्टेशन व्यतिरिक्त राज्यातील तेरा शहरामध्ये एफ एम रेडिओ व जॉकी कार्यरत आहे. तर अशा प्रकारे वाहतूक व परिवहन म्हणजे काय ते आजचा भाग झालेला आहे. तर बाकीचा जो भाग आहे पर्यटन स्थळे म्हणजे काय ते आपण उद्याच्या तासामध्ये समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद. परीक्षेचा काळ आहे, त्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहे. दुसऱ्या इन्स्टिट्यूटचे काय करतात, याला त्याला सुट्टी देत असतात. तर सुट्टी न घेता आपण आपण अभ्यास सत्कर्म लावणे हे काळाची गरज आहे. तर धन्यवाद.